शुभ सकाळ मित्रांनो. काल आम्ही मार्लेश्वर करून गणपतीपुळेमध्ये इथं आलो आणि इथं आता सगळेजण उठल्यात, संडासला बाथरूमला त्यांनी चालल्यात पोरं. आता इथं आम्ही सगळं आवरणार आणि बीचवर, गणपतीपुळेच्या बीचवर जाणार. हे मिस्त्री बघा घास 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 कसं दात घासाल्यात. दाखवतो बघा ह्यो पैस असा सगळा. आजी, ह्या आजीची बघा आम्ही रूम घेतल्या भाड्यानं आणि आजी गरिबांच्यासाठी मदत करत्या. तुमचा व्हिडिओ करालोय, तुमचा व्हिडिओ दिसणार सगळीकडे. आता तुमचं नाव सांगा.
तुमको माझं नाव सांगू?
तुम्हाला पुढं आता कोण बी आलं की नाही फिरायला then, तुमच्या रूमवर येतात हे बघून तुमचा नंबर त्याने टाकलं की, म्हणून सांगालोय. तुम्हाला नको असलं तर राहू दे.
मग काय? आशा सुर्वे.
आशा सुर्वे म्हणून.
नको, पुरुषोत्तम सुर्वे.
आशा पुरुषोत्तम.
नको, पुरुषोत्तम सुर्वे झालं मुलाचं नाव.
मग पुरुषोत्तम सुर्वे म्हणून सांगतात ना कोण पण इथं, तर पुरुषोत्तम सुर्वे म्हणून त्यांच्या मुलाचं नाव आहे. तर आजीच्या रूम आहेत. आजी कमी भाड्यामध्ये मित्रांनो मदत करते सगळ्यासनी. नजारा दाखवतो. तर आजी पाणी तापवायला लागल्या आणि हे बघा असं इथे पूर्ण सगळं असं जंगल आहे. सकाळी पक्षी चिवचिव करायला लागल्यात. हे बघा असं इथं नजारा आहे सगळा इथला. आंब्याची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत. कावळा काव काव करायला लागला आहे. ह्या इथं बघा मित्रांनो, सगळी ड्रॅगनची बोटी आहेत, त्याच्यावर बसून आत जात्यात आणि सुंदर असा नजारा आहे मित्रांनो. त्या तिथं बघा आत एक ड्रॅगनची बोट आत गेल्या आणि ही आपली पोरं बघा, यो अरमान बघा, यो ए ए स्माईल आहे, स्माईल आहे बघ, जॉन अब्राम आहे बघ. आणि बघा कल्लू मामा गोली मार भेजे में भेजा शोर करता है, भेजे की सुनेगा तो गोली मार भेजे में. आज जाऊन बघा समुद्रात. आणि मित्रांनो पाण्याच्या लाटा येताना का नाही पायाखालची वाळू सरकायला लागली. हा कल्लू मामा, अथांग असा सागर आहे मित्रांनो, समुद्र यो अथांग. याचा हिशोब नाही मित्रांनो, जगात किती ठिकाणी पसरला आहे. सगळीकडे पाणीच पाणी, निळशार पाणी. आणि ती बघा आत किती लांब ती ड्रॅगन बोट गेल्या. आणि मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातला स्वर्ग म्हणजे कोकण आणि याचा आनंद घ्यायला आलंच पाहिजे. तर मित्रांनो, मी पण चाललोय बघा समुद्रात, तुम्ही पण या आणि मस्तपैकी असा महाराष्ट्रातला स्वर्ग म्हणजे कोकण आणि एक भव्य अशा अथांग सागरात मी आता वर चाललोय आणि मी आता मागावर पुढे म्हणून मारलं. साला देखो मैं कहाँ आ गया, महाराष्ट्र के स्वर्ग में आ गया. ये समुद्र तुम देखो, ये नारळ के झाड़ तुम देखो, नागमोड़ी वळण देखो, गणपति बापा का मंदिर देखो. जैसे छोरा कोई हिंदुस्तान का, साला मैं तो बन गया. देखो, ये टोपी मेरी पड़ गई, पानी में गिर गई. तर मित्रांनो, आता बघा सुंदर असा नजारा आहे इथे सगळीकडे. ही ड्रॅगन बोट, आम्ही आता बसणार आहे बोटमध्ये. त्या बोटमध्ये आता आम्ही बसणार आहे.
धर की. अरे आत पळालय ते. ए भावा थांब. येतं बघा मित्रांनो, आम्ही बसलोय सगळेजण. मी पण आता ए मी इकडे बसणार आहे.
तर मित्रांनो, आम्ही बघा आता चाललोय, सगळेजण तिकडे तोंड करून बसल्यात, मी इकडे तोंड करून बसलोय. आता चालली बघा मित्रांनो.
आणि अशा तऱ्हेने बघा आम्ही आज चाललोय आता आणि थोडकाच व्हिडिओ बनवतो. अशा बघा भर समुद्रात मित्रांनो आम्ही बघा यो भर समुद्रात तुम्हाला मित्रांनो आणलोय मी दाखवायला डेंजर हे करून, कारण मोबाईल दिन पडण्याची शक्यता असते, तरी पण धाडस करून आणलोय. आणि बघा हे सगळा समुद्र, त्या तिकडे बघा ती बोट आहे. आणि आत बघा भर समुद्रात आलोय मित्रांनो आम्ही. तो बघा नजारा नजारा सगळा दाखवतो तुम्हाला. एकदम आत आलोय आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो मनात भीती पण वाटायला लागल्या. जॅकेटची जरूर पाहिजेच मित्रांनो, जॅकेट घातलंच पाहिजे आपण. आणि बघा एकदम आत आलोय आणि थांबवतो आता व्हिडिओ. एक गंबडंग कपडंग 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 कपडंग. अशा तऱ्हेने बघा मित्रांनो, ए इकडे बघा अमर अरमान. आणि बघा मित्रांनो एकदम आई गं, कसलं पाणी उडालं आई शपथ. अगं I I I जाऊ दे केंद्रात, आम्ही उद्या उद्या येणार नाही.
शेवट आहे.
आणि मित्रांनो इथं शेवट आहे बघा.
फोटो बिटो काढा.
आणि हे बघा ए, थांब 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 थांब.
इकडे
मित्रांनो यो बघा समुद्र तुम्हाला दाखवतो मी. हे सगळं असं भरपूर आत आलंय मी आणि एक 3-4 सेकंद थांबवलंय, बोट थांबवलंय मित्रांनो.
लाटात येत ना.
चल मेरे घोड़े टिक टिक टिक, चल मेरे घोड़े टिक टिक टिक, चल मेरे घोड़े टिक टिक टिक, चल मेरे घोड़े tick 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 tick, चल मेरे घोड़े टिक टिक टिक. एवढंच आहे मामा, एवढंच हुशार आहे का हो? असं करलाय सा जरा अनेकदा जरा नाही की हो, जरा नाही की मामा, हो, अंदर आत नाही की मामा, आम्ही परत परत येणार नाही हो मामा, आम्ही परत परत येणार नाही हो. आम्हाला जरा आत नेऊन आणला, लई आत नेला नाही. आणि जरा आत त्याला म्हणता नाही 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 मला लागलाय. आम्ही का रोज रोज येणार आहे इकडं? बघा की तुम्ही तर सांगा जरा. ए ह्यो कल्लू, त्याला नेऊया काय नांदणीला, आमच्या याला ड्रॅगनला नांदणीच्या नदीत, कृष्णा नदीत त्यांनी पवायला. ए तू चल रे तिकडे, जाम आहे बघ आमच्याकडे. एवढ्या आत काय समुद्र जायला लागत नाही काय नाही, मस्तपैकी नदीत येतंय. जाऊया काय, नेऊया का रे कल्लूला? तर मित्रांनो मी या शेरा नावाच्या घोड्यावर बसणार आहे आणि टकडक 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 घोडसवारीचा आनंद घेणार आहे. तर तुम्ही पण आनंद घ्या. ए बाबा पैसे देते.
तिकडे पण घालायचं आहे. हा, बस.
बंद करू काय?
बोलाय नाही ते. तर मित्रांनो, आम्ही आता चाललोय गणपती बाप्पांच्या दर्शनाला. तर गणपती बाप्पांच्या दर्शनामध्ये मंदिरात गाभाऱ्यात मोबाईल घेऊन जायला परवानगी नाही आहे, त्यामुळे तो काय व्हिडिओ दाखवत नाही. आता आपण जाऊया गणपती बाप्पांच्या दर्शनाला. मित्रांनो, हा मूषक आहे, उंदीर आहे आणि तुमच्या मनातली जी इच्छा आहे ते मागून बघितला की इच्छा पूर्ण होत्या. तर मित्रांनो, गणपती बाप्पांच्या मंदिराचं रंगकाम वगैरे झालं आहे सगळं आणि अशा पद्धतीनं हे मंदिरात आहे. आता आतमध्ये मोबाईल चालत नाही, त्यामुळे आता व्हिडिओ मी थांबवतो. तर मित्रांनो, आम्ही बघा आता दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर आलो आहे. आता मित्रांनो, माझा मी हा महाराष्ट्रातला स्वर्ग कोकण हा व्हिडिओ, हा ब्लॉग आता इथंच थांबवतो मित्रांनो. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.